नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काझड येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान उद्या संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपलं 100% दिसणार आहेत. तसेच या मैदानातील काही टॉप नंदींचे गट आपण व्हिडिओमार्फत बघूया. STC लाईव्हवरती गट क्रमांक 1 ते गट क्रमांक 30पर्यंत काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा STC लाईव्हवरती आहे. तर या लाईव्ह लॉटमध्ये घाणंदकरांचा बाब्या किंवा दुर्गा गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 9वरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला बाब्या आणि दुर्गा पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर कुमटेचा लाडू गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2वरती चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि उर्मते मानसी गायकवाड यांचा अर्जुन ही जोडी पळणार अशी चर्चा चालू आहे. तर चिक्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरती. त्याच गटामध्ये लोणंदकरांच्या भावऱ्याची सुद्धा चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7वरून. त्याच्यानंतर आपशिंगीच्या चित्राच्या नावाने चिठ्ठी आहे. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपल्याला आपशिंगेचा चित्र्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर साखरवाडीचा बावऱ्या गट क्रमांक 26मध्ये, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5वरून चिठ्ठी निघाली आहे. साखरवाडीचा बावऱ्या गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5वरती. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटात आपला सुभाष त्यांचा सुंदर बॉस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीरभाईंच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती. या गटात त्यांचा वजीर किंवा निलेशदांचं सुद्धा नाव आहे. निलेशदांचा जलवासुद्धा पळताना दिसू शकतो किंवा शाकीरभाईंचा राजासुद्धा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 2वरती. त्याच्यानंतर मित्रांनो घरचा साज बावरे आणि शिकऱ्या गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 3वरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला बावरे आणि शिकरा पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासुर याचीसुद्धा चिठ्ठी गट क्रमांक 1 ते गट क्रमांक 30च्या आतमध्ये पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 2वरती. आणि या गटात आपल्याला उद्या बकासुर पळताना दिसेल किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी लवकर असली तर लवकर पळताना दिसेल. तर हे आहेत गट क्रमांक 1 ते 30मध्ये काही टॉप नंदींचे गट. नवीन चेहरे देखील उद्या पळताना दिसतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.